नमस्कार. आज मी बनवते एक पारंपरिक पदार्थ कोकणातला, ते म्हणजे तवसोळे. आणि ते तवसोळे ना काकडीपासून बनवले जातात. छोट्या काकड्या बाजारात आता मिळतात, त्याही चालतात किंवा मोठी काकडी पिकलेली असेल तरीही चालते. तर माझ्याकडे ही ना मी अशी पिकलेली काकडी आहे आणि ही अशी छोटी आहे, हिला म्हणतात नारळी काकडी, म्हणजे नारळासारखी असते ही छोटी, तिला नारळी काकडी बोलतात. तर ह्याच्यापासून मी आज तवसोळे बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते. तर आता ही काकडी ना मी कापून घेते. आपल्याला किसण्यासाठी किसायला पाहिजे, तर त्यासाठी ना असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे.
मस्त आहे ना,
मस्त आहे एकदम छान. आता ही काकडी मी दोन भाग केले तिचे. आता छोटे छोटे असे तुकडे करून घेणार.
काकडी कापल्यावर ते का सुगंध आला मस्त ना,
मस्त सुगंध आला ना एकदम, एक छान पिकलेली आहे ती. आणि देठाकडचा भाग बघायचा आपण असा थोडासा चाटून किंवा खाऊन,
कडवट आहे की नाही?
कडवट आहे का? नाही आहे कडवट, चांगली आहे. पण काकडी नेहमी अशी देठाकडे ना थोडीशी कडू असते. आता काकडीमध्ये बिया पण भरपूर आहेत.
थोडीफार सुकले की नाही?
नाही सुकले, काय पाणी आहे ना त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे असं असतं पाणी
हो, पाणी असले का मग ती छान ओली असते.
आता याला आपण सगळं कट करून काय करायचं म्हणजे
किसून घ्यायची किसणीवर. या आपण बिया ना ठेवून द्यायच्या, पुढच्या वर्षी परत हे आपण रुजत घालू शकतो.
हां, या बिया होऊ शकतो ना.
हो, या एकदम मस्त अगदी छान झालेल्या एकदम बिया सुकवून ठेवून द्यायच्या,
सुकवून ठेवून द्यायच्या, म्हणजे परत पुढच्या वर्षी
हो हो रुजत घालू शकतो. हो हो. आता मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे किसायला कसं सोपं पडतं. तर आता मी एक किसून घेते किसणीवर. माझ्याकडे किसणी पण छोटीच आहे. हे बघ असं पडणार आहे.
त्या तुम्ही कुठल्याही काकडीच्या बनवू शकता. हिरव्या आता बाजारात सध्या मिळतात ना, त्या काकड्यांच्या पण बनवू शकता.
प्रयत्न गावठी काकडी असेल तर चांगली ना जरा.
हां, चांगली. आणि बाजारातल्या घेतल्या ना त्या छोट्या काकड्या तर पूर्ण सालासकट किसली ना तरी पण काय नाही. हे आता जून झाल्यामुळे हिचं साल काढावं लागतंय, म्हणजे साल हे कडक झालं आहे. किसून होते पटापट, वेळ नाही लागत.
आता हे सगळं किसून घेतो.
आता सगळे असं किसून घेते. आता मी अर्धी काकडी किसून घेतली. या 2 वाट्या भरतील एवढे मी किस घेतला आहे. आणि हे मी तांदूळ भिजत टाकलेले आहे. हे 2-3 तास अगोदर तांदूळ भिजत टाकले. हे आपण नेहमी जेवणात वापरतो ना तेच तांदूळ आहे ते. त्याच्या तांदळाबरोबर आता काकडी आपण मिक्सरला लावायची.
म्हणजे घरचा तांदूळ आपण रेग्युलर यूज करतो तोच.
हा, रेग्युलर यूज करतो जेवणासाठी.
तो 2 तास आधी फक्त भिजत ठेवायचा असतो बस.
हां. आणि या तांदूळ पण मी 2 वाट्याच घेतला आहे. ते एक वाटी एका वेळेला टाकायचं आणि दुसरं नंतर दुसऱ्या वेळामध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून बारीक आता म्हणजे घावणे आपण जसं बनवतो ना तसं मी वाटून घेते. ते मी असं वाटून घेतलं आहे. एकदम बारीक पण नाही, खूप जाडसर पण नाही, असं रवाळ वाटून घेतलं आहे.
म्हणजे जसं आंबोळीचं पीठ असतं ना तसंच झालंय ना हे.
हो, तसंच.
आता बाकीचं वाटून घेते.
बाकीचं पण तसंच वाटून घेते. आता हे मिश्रण तयार झाले, तर मग आता साईडला ना मी ठेवून घेते थोडा वेळ आणि आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता आपल्याला रस बनवायचा आहे खोबऱ्याचा गोड असा. तर त्यासाठी मी एक वाटी खोबऱ्याची घेतली, एकदम ओला नारळ घेतला आहे हा. तर आता मी तो किसून घेते पहिला. आणि खोबऱ्याचा रस ना या थंडीच्या दिवसामध्ये खूप चांगला असतो शरीरासाठी,
पौष्टिक पण ना एकदम.
पौष्टिक असतो. हो हो,
आणि तवसळे हा जो प्रकार आहे पौष्टिकच प्रकार आहे ना एकदम.
पौष्टिकच प्रकार आहे. काकडी पण छान असते ना शरीरासाठी काकडी.
हो, काकडी छान असते, थंड असते.
हो, नारळाचा रस. तर मी पूर्ण वाटी किसून घेणार आहे. मी आता हे काळं गूळ घेतलं आहे. गूळ कुठलाही घेतलं तरी चालतं, काळं असू दे, जसं साधं गूळ घेतला तरी चालेल. माझ्याकडे होतं म्हणून मी आता किसून घेते.
आपल्याला साधारण गूळ किती लागणार आहे याला?
अंदाजाने लागणार, म्हणजे आपल्याला गोड चव हवी असेल तसं.
तरी तू आता किती घेणार आहेस?
मी आता एक वाटी घेणार आहे, एक वाटी गूळ घेणार आहे.
एक वाटी गूळ घेणार आहेस. अच्छा, म्हणजे
आणि एक वाटी खोबरं घेतलं आहे, एक वाटी मी गूळ घेणार. लागलंच ना तर मी अजून टाकणार आहे थोडंसं.
हां, बरोबर आहे.
आता मी खोबरं किसून घेतलं आहे ना, त्याचा मी रस तयार करून घेणार आहे. तर आता मी मिक्सरमध्ये घालून घेते सगळं खोबरं.
नाही, जास्त साहित्य असं नाही लागत ना काय? फक्त काकडी आणली की झालं.
नाही, खूप जास्त साहित्य नाही लागत, काकडी लागते. हां, काकडी हो.
काकडी फक्त चांगली मिळाली तर व्यवस्थित अशी तर.
आणि याच्यामध्ये ना जिरं लागतं, मग खूप छान टेस्ट येते जिऱ्याने. तर जिरं टाकायचं असा अर्धा चमचा मोठा. आता हे मस्त पाणी टाकून मी असं छान पातळ वाटून घेणार आहे, एकदम बारीक. खोबरं ना मी एकदम असं बारीक वाटून घेतलं आहे. बारीक वाटलं ना की रस छान येतो, एकदम सगळा रस निघून येतो. तर त्यात आपण पाणी टाकून असं गाळून घ्यायचं. फक्त आपण ह्याच्यामध्ये ना जिरं टाकलं आहे, बाकी अजून काय टाकलेलं नाही.
अजूनही काय टाकतात काय?
हो, अजूनही टाकायचं आहे आपल्याला.
म्हणजे नंतर टाकणार आहेस?
हो हो, नंतर टाकणार आहे, तर दाखवते. परत जरा मिक्सरच्या भांड्यात टाकते.
तर जेवढा रस निघेल तेवढा सगळं काढून घ्यायचा पूर्ण एकदम असं.
ना जेवढा रस निघेल तेवढा काढून घ्यायचा, कारण ओल्या नारळाचा रस ना आणि चांगला ताजा नारळ असेल ना तर रस सगळा येतो निघून त्यातला.
हां.
आता मी हा एवढा रस काढून घेतला आहे. खोबरं असं पांढरं शुभ्र घेतलं ना की काळा त्याचा पाठीचा असा भाग घ्यायचा नाही, पूर्ण करोटीपर्यंत हे करायचं नाही, असं वरचं खोबरं घ्यायचं फक्त, म्हणजे पांढरं शुभ्र रस येतो. आता हा रस बनवून घेतला एवढा. तर आता मी एक गूळ टाकते त्याच्यामध्ये. आता चवीप्रमाणे थोडंसं गोड असल्यामुळे मीठ टाकायचं, थोडी आपल्याला हळद पण टाकायची, म्हणजे एक चमचा टाकला आहे हळद छोटा.
आणि वेलची आणि जायफळची पूड मी बनवून ठेवली आहे, ती पण अशी अर्धा चमचा टाकते. आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. गोड झालं नसेल तर अजूनही थोडंसं नंतर गूळ टाकायचं. गूळ पूर्ण वितळून घ्यायचं त्याच्यामध्ये.
ह्याच्यात एवढंच साहित्य ना आता हे?
हां, याच्यामध्ये एवढंच साहित्य. त्याच्यामध्ये जास्त जरी जायफळ थोडंसं जास्त झालं ना तरी आपल्याला थोडी अशी म्हणजे लागतं ते, थोडी असं नशा आल्यासारखे असं होतं.
हां, थोडंसं असं गुंगी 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 आल्यासारखं थोडंसं झोप वगैरे लागणार शांत.
हां, गुंगी आल्यासारखं असं होतं. हो, हाच जर असं आपण एक वाटीमध्ये असं प्यायला ना तरी आपल्याला झोप येणार अशी शांत.
मस्त झोप येणार शांत.
हां, कारण नारळाचा रस पण आहे आणि जायफळ.
जायफळने फरक पडतो.
आता मी काकडीचं हे ठेवलं आहे ना, हे तांदूळ आणि काकडी मिक्सरला लावून त्याच्यामध्ये ना आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हळद पण टाकायची, अशी अर्धा चमचाच टाकायची आणि पाणी ओतून घ्यायचं. थोडंसं पातळ करून घ्यायचं असं. अजूनही थोडं घट्टच आहे.
अंदाजाने आपला एक थोडंसं.
हां, अंदाजाने. आणि मीठ वगैरे लागलं की असं चेक करायचं थोडंसं असं हातावर घेऊन, म्हणजे मीठ लागलं पाहिजे व्यवस्थित असं. अजूनही थोडंसं असं घट्ट आहे, अजून थोडंसं पाणी ओतून, म्हणजे आपल्याला भिड्यावर टाकल्यावर कळतं की किती घट्ट आहे किती पातळ झालं आहे ते. म्हणजे जर असं जाड झालं असेल पीठ ना तर भिड्यावर असं घावणं टाकल्यावर ना सफेद सफेद होतं. मग आपण पाणी थोडंसं अर्धा पेला वाढवून घ्यायचं. तर आता हे झालं आहे, तर आता आपण घावणे बनवायला घेऊया. आता मी भिडं तापत ठेवलं आहे आणि ब्रशने असं तेल लावून घ्यायचं. ब्रशने किंवा कांदासुद्धा असा कापून घेऊन त्याला सुरी लावून असा केलात ना, तेल लावलं तरी पण चालेल, पण भिडं चांगलं असं तापलं पाहिजे एकदम. आता भिड्याला तेल लावून घेतलं आहे, भिडं चांगलं तापलेलं पण आहे. तर आपण घावना बनवून घेऊया. तसं एखादा पेला घ्यायचा आणि त्याच्या ह्याने असं टाकायचा. आपल्याला आता कलर पिवळा नाही दिसला ना तरी पण नंतर कलर त्याला आपोआप येतो.
बघा आता मस्त असा कलर पिवळा आला एकदम. थोडासा वेळ लागतो बनवायला पण छान लागतात. आता कडेने पण उचललं आहे बघा संपूर्ण आणि सहज निघतोय. मी केळीच्या पानावरच काढून घेतलाय. बिडाला आता तेल लावते. तर आपण काय करायचं, बिडा ना वापरून झालं ना आपलं की असं तेल लावून ठेवायचं व्यवस्थित त्याला आणि एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये थंड झाल्यावर असं पॅक करून ठेवून द्यायचं. आणि जेव्हा आपल्याला परत वापरायचं असेल ना तेव्हा ते असं साबणा कशाने घासायचं वगैरे नाही, तारेने वगैरे घासायचं नाही कशानेच, की याच्यावर फक्त पाण्याने असं स्वच्छ हाताने असं चोळून चोळून धुवायचं आणि गॅसवर ठेवायचं आणि मग त्याला तेल लावायचं
मग परत वापरायचं असं.
आणि परत वापरायचं.
तेल लावूनच ठेवायचं.
हां हां, ठेवताना पण आपण ना व्यवस्थित पूर्ण असं तेल लावायचं त्याला आणि ठेवून द्यायचं, थंड करून पिशवीत पॅक करून ठेवून द्यायचं.
वापरून झाल्यानंतर ठेवून झालं. थंड करून व्यवस्थित पिशवीत पॅक करून असं.
हो, मस्त असे काकडीचे तवसोळे आणि नारळाचा रस तयार आहे. आवडलं तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान लागतं.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.